पुलाचा कटडा तोडून एसटी ओढ्यामध्ये कोसळली आहे. 35 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरची ही घटना आहे. तांदूळवाडी येथील हा अपघात आहे. सांगलीच्या पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरती एसटी बस ही पुलावरून खाली कोसळल्याची घटना घडलेली आहे आणि यामध्ये 35 प्रवासी हे जखमी झाले आहेत. जखमींना इस्लामपूर इथल्या खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. सातारच्या दहिवडी एसटी आगाराची असणारी ही बस कोल्हापूरच्या ज्योतिबा डोंगराला निघाली होती आणि दरम्यान सांगलीच्या पुणे बंगळुरू महामार्गावरील तांदूळवाडी या ठिकाणी पोहोचली असता चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि कटडा तोडून बस थेट ओढ्यातील असणाऱ्या पुलावरून खाली कोसळली आहे. दीपक चव्हाण आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. दीपक, भीषण अपघात आहे, 35 प्रवासी जखमी झाल्याची माहिती कळतीये. अपघातासंदर्भातले सविस्तर तपशील.
नक्कीच सातारा जिल्ह्यातील दहिवडी आगाराची ही बस आहे आणि ही बस दहिवडीहून कोल्हापूरच्या ज्योतिबा डोंगराकडे निघाली होती. सांगलीच्या पुणे बंगळुरू महामार्गावर तांदूळवाडी या ठिकाणी ही बस पोहोचली असता चालकाचा गाड्यावरील ताबा सुटला आणि कटराचा तोडून ही बस ओढ्यावरील संरक्षण पुलावरून खाली पडली. यामध्ये साधारण 35 प्रवासी जखमी झालेत. जखमी सर्वांना कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालय, इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोणत्याही फक्त जखमी झालेले आहेत, कुठलीही जीवितहानी यामध्ये झालेली नाही.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. गाडीवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झालेला आहे. सांगलीच्या पुणे बंगळुरू महामार्गावरील तांदूळवाडी ह्या ठिकाणी बस पोहोचली असता चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि कटडा तोडून बस थेट ओढ्यातील असणाऱ्या पुलावरून खाली कोसळली आणि ज्यामध्ये एसटीतील 35 प्रवासी हे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे.